काळाच्या ओघात शिक्षण बदलले आहे. खडू आणि फळ्याच्या पलीकडे जाऊन आजचे शिक्षण डिजिटल झाले आहे.
खडू फळ्याच्या सीमा ओलांडून, खडू फळ्याच्या सीमा ओलांडून उजळली नवी दिशा. तंत्रज्ञानाच्या तेजाने आता लोपली अज्ञानाची निशा. बोटावरती विश्व अवतरले, बोटावरती विश्व अवतरले. ज्ञानाला उरला ना बांध. डिजिटल युगाच्या पंखावरती शिक्षणाने घेतली धाव. डिजिटल युगाच्या पंखावरती शिक्षणाने घेतली धाव. मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये शिक्षण बदललेले आहे. खडू आणि फळ्याच्या पलीकडे जाऊन आजचे शिक्षण डिजिटल झालेले आहे. पण हे डिजिटल अध्यापन खरंच यशस्वी ठरतं का? आज आपण तेच बघणार आहोत. डिजिटल अध्यापनाची यशस्विता या विषयावर आधारित डॉक्युमेंटरी, माहितीपट आपणापुढं सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या या डॉक्युमेंटरीला.
नमस्कार, आज आपण बोलूया डिजिटल शिक्षणाबद्दल. पण थांबा, डिजिटल शिक्षण म्हटलं की डोळ्यासमोर येतात महागडे टॅबलेट्स आणि प्रोजेक्टर, बरोबर? पण खरंच हे एवढंच आहे का, की याच्यामागे काहीतरी जास्त खोल अर्थ दडलाय? चला आपण मिळून शोधूया की डिजिटल शिक्षण खरंच यशस्वी कधी होतं. बघा, किती सुंदर विचार आहे हा. शिक्षण ही वाहत्या नदीसारखी असते. ती जर एका जागी थांबली तर ती साचलेल्या पाण्यासारखी होईल. अगदी खरंय. जशी नदी सतत वाहत राहते तसंच शिक्षणसुद्धा ते सतत बदलत राहिलं पाहिजे. विचार करा, झाडाखालच्या गुरुपासून ते आजच्या डिजिटल स्क्रीनपर्यंत हा जो प्रवास आहे ना, यातच शिक्षणाची खरी ताकद लपलेली आहे. पण मग एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो. वर्गात फक्त टॅबलेट आणि प्रोजेक्टर आले म्हणजे झालं का शिक्षण डिजिटल? या स्रोतानुसार याचं उत्तर आहे नाही, अजिबात नाही. मग यशाची खरी गुरुकिल्ली कुठे आहे?
आणि हेच आहे या संपूर्ण विश्लेषणाचं सार. तंत्रज्ञान हे फक्त एक साधन आहे, ते साध्य नाही. खरं यश तेव्हा मिळतं जेव्हा त्या साधनांचा वापर करून विद्यार्थ्यांच्या डोळ्यात एखादी गोष्ट, एखादी संकल्पना समजल्याची एक चमक दिसते. ती चमक, तेच डिजिटल शिक्षणाचं खरं ध्येय आहे.
चला तर मग या समजल्याच्या चमकेचा प्रवास आपण वर्गातूनच सुरू करूया. पाहूया तरी ही डिजिटल जादू वर्गात नक्की काय किमया घडवते.
ह्या चित्राकडे बघा, किती मोठा फरक दिसतोय. पूर्वी कसं होतं, विद्यार्थी ग्रहमालेबद्दल फक्त ऐकायचे किंवा फळ्यावर काढलेलं चित्र बघायचे. पण आता ते जणू काही त्या ग्रहमालेची सफरच करतायत 3D ॲनिमेशनमधून. आणि जेव्हा एखादी अशी अवघड संकल्पना थेट डोळ्यासमोर जिवंत होते, तेव्हा ती पाठ करायची गरजच उरत नाही, ती थेट मनात उतरते.
आणि हा बदल फक्त आकलनापुरता नाहीये. विचार करा, जो विद्यार्थी आधी वर्गात शांत कोपऱ्यात कुठेतरी शून्यात नजर लावून बसायचा, तोच आता इंटरॅक्टिव्ह क्विझमध्ये उत्तर द्यायला सगळ्यात आधी हात वर करतो. हा जो वाढलेला आत्मविश्वास आहे, हा जो सहभाग आहे, हेच डिजिटल शिक्षणाचं पहिलं आणि मोठं यश आहे. पण ही जादू फक्त एका वर्गापुरती मर्यादित नाहीये. डिजिटल शिक्षण एक खूप मोठी सामाजिक दरीसुद्धा भरून काढत आहे आणि ती दरी आहे शहर आणि गाव यांच्यातल्या शिक्षणाची. अनेकदा असं बोललं जातं की शहरात चांगल्या सोयी आहेत, खेड्यांमध्ये नाहीत. पण ही स्लाइड बघा. ही डिजिटल क्रांती ही दरी कशी मिटवत आहे हेच दाखवते. दीक्षा ॲप असेल किंवा पाठ्यपुस्तकातले ते छोटेसे QR code, यामुळे गडचिरोलीच्या दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यालाही तोच दर्जा मिळतोय जो मुंबई पुण्यातल्या मोठ्या शाळेतल्या विद्यार्थ्याला मिळतो. यालाच म्हणतात ज्ञानाचं लोकशाहीकरण. म्हणजे काय, तर ज्ञान आता कुणा एकाची मक्तेदारी राहिलेलं नाही, ते सर्वांसाठी खुलं झालंय. आणि यामुळे होतं काय, तर प्रत्येक मुलाला समान संधी मिळते आणि तो आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतो. पण या सगळ्या धावपळीत एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो. या तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षकांचं काय होणार? त्यांचं महत्त्व कमी तर नाही ना होणार? हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो की काय खरंच हे कम्प्युटर्स, हे तंत्रज्ञान शिक्षकांची जागा घेऊ शकतं? या प्रश्नावर या स्रोताचं उत्तर अगदी स्पष्ट आणि ठाम आहे. मी ठामपणे सांगतो, नाही, अजिबात नाही. खरं तर याच्या अगदी उलट घडलंय. डिजिटल साधनांमुळे शिक्षक कमी नाही झालेत, तर ते अधिक सक्षम, अधिक एम्पावर्ड झाले आहेत. ते आता अधिक प्रभावीपणे शिकवू शकतात. आता शिक्षकांची भूमिकाच बदलली आहे. ते आता फक्त माहिती देणारे राहिलेले नाहीत. कारण माहिती ती तर गुगलवर सेकंदात मिळते, पण त्या माहितीचा अर्थ काय, त्यातून काय शिकायचं, योग्य काय, अयोग्य काय, हे फक्त शिक्षकच सांगू शकतात. सोप्या भाषेत सांगायचं तर तंत्रज्ञान माहिती देईल, पण दृष्टी ती फक्त शिक्षकच देऊ शकतात. बरं, मग या सगळ्या बदलांचा जमिनीवर प्रत्यक्षात काय परिणाम झाला? चला, आता या डिजिटल क्रांतीचे काही ठोस परिणाम पाहूया. याचे तीन मोठे आणि सकारात्मक परिणाम दिसून आले आहेत. नंबर 1, शिक्षण मनोरंजक झाल्यामुळे शाळेतून मुलांची गळती होण्याचं प्रमाण कमी झालंय. नंबर 2, गणित आणि इंग्रजीसारखे जे कठीण विषय वाटायचे ते गेमिफिकेशन म्हणजे खेळाच्या माध्यमातून शिकवल्यामुळे सोपे वाटू लागले आहेत. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या आणि समजण्याच्या क्षमतेत म्हणजे त्यांच्या संपादनुक पातळीत खूप मोठी वाढ झालेली दिसतीये. या सगळ्या प्रवासातून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. डिजिटल शिक्षण हा आता भविष्यातला फक्त एक पर्याय उरलेला नाही. आपलं जे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे, NEP 2020, ते सुद्धा तंत्रज्ञानाचा स्वीकार करण्यावर खूप जोर देतं. यावरूनच हे स्पष्ट होतं की डिजिटल अध्यापन आता ऑप्शन नाही, तर ती काळाची गरज बनली आहे. तंत्रज्ञान काही जादूची कांडी नाही, पण ते वापरणारा शिक्षक जर कल्पक असेल तर तो वर्गात नक्कीच जादू घडवू शकतो.
आणि शेवटी यापेक्षा सुंदर विचार असूच शकत नाही. डिजिटल शिक्षणाचं खरं यश उपकरणांमध्ये नाही, तर त्यातून सक्षम झालेल्या विद्यार्थ्यामध्ये आहे. जेव्हा प्रत्येक विद्यार्थी ज्ञानाचे हे डिजिटल पंख लावून आपल्या स्वप्नांच्या आकाशात उंच भरारी घेतो, तेव्हाच या डिजिटल क्रांतीचं उद्दिष्ट खऱ्या अर्थाने साध्य होतं आणि तीच आपल्या देशासाठी डिजिटल अध्यापनाची खरी यशस्वीता असते.
मित्रांनो, डिजिटल अध्यापनाची यशस्वीता या विषयावर आधारित मी एक मुलाखत घेतलेली आहे डॉक्टर संजय गजभिये यांची. चला तर मग बघूया डिजिटल अध्यापनाची यशस्वीता यावरती त्यांचं अभिप्राय काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी आलो आहे डॉक्टर संजय गजभिये आणि डॉक्टर संजय गजभिये यांना मी डिजिटल अध्यापनाच्या उपयुक्ततेच्या संदर्भात काही प्रश्न विचारणार आहे. सर GS high school व कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय पांढराबोडी येथे सहाय्यक शिक्षक पदावर कार्यरत आहेत. सर तंत्रस्नेही शिक्षक आहेत. तर सर, पहिला प्रश्न आहे, डिजिटल साधनांचा वापर केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत आणि गुणवत्तेमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
सर्वात प्रथम म्हणजे जी नवीन टेक्नॉलॉजी आहे, जे डिजिटल आहे टेक्नॉलॉजी, <clears throat> याद्वारे आपल्याला मुलांमध्ये सर्वांनी विकासासाठी ही डिजिटल टेक्नॉलॉजी खूप महत्त्वाची आहे. आणि आता जी घोकंपट्टी आहे ते सुद्धा आता यामुळेच बंद होणार आहे. मुलांना खूप अटेन्शन राहील, यामुळे त्यांना सुद्धा चांगलं मन लागेल त्यांचं, त्यांना जास्तीत जास्त विद्यार्थ्याकडे लक्ष देतील, त्यांना कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त त्यांना समजेल या गोष्टी. त्याकरता टेक्नॉलॉजी आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी सुद्धा ही टेक्नॉलॉजी महत्त्वाची आहे.
सर, दुसरा प्रश्न आहे की डिजिटल अध्यापनामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी होत्या तर त्या अडचणीवर तुम्ही कशी मात केली?
बघा, त्या काळामध्ये वीज राहायची नाही खूप, का की इंटरनेटला वीज महत्त्वाची आहे आणि त्यामुळे आपण घरी मी त्यामध्ये जास्तीत जास्त PPTचा वापर करत होतो. लॅपटॉप आहे आपल्या मोबाईलवर मी ते सर्व प्रोजेक्ट किंवा ते जे काही साधन आहे आपल्याकडे ते उपलब्ध तेच दाखवायचे आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी फरक पडला आणि ते जास्तीत जास्त विद्यार्थी शाळेमध्ये येऊ लागले आणि त्यांना ते प्रोजेक्ट असल्यामुळे, प्रोजेक्टरवर दिसू असल्यामुळे, ऑडिओ व्हिज्युअल्स, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला.
ते शाळेत आणून विद्यार्थ्यांना दाखवायचं, फायदा झाला. सर, शेवटचा आणि तिसरा प्रश्न आहे की ज्या शिक्षकांना तंत्रज्ञानाची भीती वाटते तर त्या अशा शिक्षकांसाठी तुम्ही काय संदेश देणार?
बघा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे शिक्षकांना भीती वाटूच नये, कारण की आता जे खडूफळा आहे ही आता कालबाह्य होत आहे. ही जे पद्धत आहे काही वर्षांनी ते कालबाह्य होण्याच्या मार्गावर आहे. त्याकरता डिजिटल इंडिया किंवा Digital Technology आहे, खरोखर शिक्षकांनी स्वीकार करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त याचा वापर करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, कारण की त्यांची भीतीसुद्धा नाहीशी होणार आहे, त्यांना जास्तीत जास्त समजणार आहे. ऑडिओ व्हिज्युअल म्हणजे आपण प्रेझेंटेशन जे आपण ते करतो त्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्यांचा फायदा होतो आणि समजतो. त्याकरता शिक्षकांनी सुद्धा त्यामध्ये जास्तीत रस घ्यायला पाहिजे, जास्तीत जास्त त्यामध्ये आपण इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना कसा सर्वांगीण विकास होईल त्याकडे लक्ष देणे शिक्षकांचे महत्त्व आहे. आणि कालांतराने सर्व शिक्षकांना या गोष्टीकडे खरोखर कल राहायलाच पाहिजे. आणि आता शिक्षण पद्धती बदलत आहे, समजलं का? सर्व जगामध्ये सर्व डिजिटलकडे वळत आहेत. त्याकरता प्रत्येक शिक्षकांनी कमीत कमी तरी सर्वांनी आवर्जून यामध्ये आपला सहभाग नोंदवावा.
क्लिष्ट जटिल, क्लिष्ट जटिल त्या संकल्पनांना सोपी भाषा मिळाली. क्लिष्ट जटिल त्या संकल्पनांना सोपी भाषा मिळाली. चित्रे ध्वनी अन चलचित्राची, चित्रे ध्वनी अन चलचित्राची किमया न्यारी झाली. वाडी वस्ती अन तांड्यावरती, वाडी वस्ती अन तांड्यावरती पेटली प्रगतीची मशाल. माझ्या विद्यार्थ्यांच्या हाती आता भविष्याची ढाल, माझ्या विद्यार्थ्यांच्या हाती आता भविष्याची ढाल. नशे अडचण आता, नशे अडचण आता अंतराची, नशे भीती वेळेची. छोट्याशा त्या स्क्रीनवरती शाळा भरली मायेची. हे नवयुगाचे शस्त्र घेऊनी अज्ञानावर करुवार, हे नवयुगाचे शस्त्र घेऊनी अज्ञानावर करुवार. डिजिटल अध्यापनाचा पहा, डिजिटल अध्यापनाचा पहा यशाचा डंका अपरंपार, यशाचा डंका अपरंपार. तर मित्रांनो, आजची ही जी डॉक्युमेंटरी होती ही होती डिजिटल अध्यापनाची यशस्विता आणि ती काळाची गरज आहे. धन्यवाद.